ओ वहिनी.
काय ग, दुपारचं कोण आलंय? कोणाला काम नाही? दुपारचं झोपून सुद्धा देत नाही माणूस, निवांत झोपलं इथं.
एवढा वेळ लागतो का दरवाजा उघडायला?
आणि तुम्ही कसं काय आले अचानकच?
कॉलेजमध्ये फंक्शन होता म्हणून आले मी.
बरं या ना आतमध्ये.
आणि
अहो, गाऊन घातलाय.
ही काय पद्धत काय?
आणि तसं आता दुपारचं घातलं, मला जरा बरं वाटत ते घातल्यावर. मग कुठं जायचं नव्हतं, काही नाही, घातलं.
पुण्याला येऊन तुम्ही हेच करा नुसतं, गाऊन घाला, हे घाला.
अहो, तसं नाही हो ताई, तुम्ही कशा आले अचानक पण?
माझं कॉलेजमध्ये फंक्शन होतं म्हणून मी आले इकडं असंच राहायला.
राहिलं?
हा.
मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? ये रेलवे की हड़ताल कब खत्म होगी? आ, आ, आ।
तुम्ही अशा अचानक कशा काय आले इकडं?
माझा फंक्शन होता शाळेत म्हणून इकडं आले मी.
अहो, पण काही सांगायचं बिंगायचं, मग मी स्वयंपाक बिंपाक करून ठेवला असता तुमच्यासाठी, काहीतरी केलं असतं चांगलं चुंगलं खायला तुम्हाला. आणि तुम्ही आता काय थोडा वेळ राहता ना, मग लगेच जाता ना.
नाही, मी इथं राहायलाच आलेत आता.
हा, बरं बरं बरं.
ही काय पद्धत बिद्धत काय? गाऊन बिऊन बाईनी कसं राहावं, साडी घालावं, हातात काकणं नाही, काय नाही, शोभतं का तुला?
आता काय नाही हो, मी घालते, तुम्ही आईला सांगू नका फक्त.
नाही नाही, सांगणारच आहे मी आईला. लवकर साडी घालून ये जा.
साडी बाय, बरं घालली ती. बरं, ड्रेस नाही जमायचा का?
नाही नाही, साडीच घालायची.
बया. नाही का बघ. येत नाही, येत नाही. हा, बरं, घातली मी साडी आता.
आता कसं चांगलं दिसतंय.
हा, बरं, काय मग आणखीन बस जरशी.
आणि चहा पाणी कोण विचारत नाही का कोणी पाहुण्यांना?
चहा, अहो थांबा हो, तुम्हाला पाणी दिलंच नाही मी.
हा, द्या.
बरं बरं, तुम्ही जेवण करून आले घरी का घरी जाऊन जेवणार आहेत?
ही कोणती पद्धत विचारायची पाहुण्यांना? मी इथंच जेवणार आहे.
इथं जेवणार आहे होय. बिनलाजीची, सांगितलं तरी असं. हां, बरं बरं, जेवा मग काय आता.
हा, काय बनवलं जेवायला मग?
भाजी आहे, चपाती आहे, का पिठलं भाकरी करू?
नाही नाही नाही, काय तर चांगलं बनवायला पाहिजे.
चांगलं बनवू का? काय बनवायचं चांगलं? पुरणपोळ्या बिया करायच्या का?
हा, करा करा.
बरं, माझं चांगलं टालं, माझं चांगलं टालं आहे सगळं. बरं, करते मग काय आता. आईनं तुम्हाला चांगलं शिकवून पाठवलेलं दिसतंय.
हम्म.
थांबा, ती चहा तरी देते. चहा.
अशी काय चहा बनवली? साखर कमी आहे याच्यात. नीट नाही का चहा बनवताय?
अहो, जास्त गोड नसतं खायचं. तुम्ही ऐकलं नाही का, साखर ही विषाप्रमाणे आहे आता सध्याला.
नाही नाही नाही, मला चालते, मला साखर आणून पाहिजे.
बरं बरं, बनवते. बरं, साखर टाकून आणते आणखी. अच्छा.
आता तर बघ, काकीच करून टाकली. काही येतं की नाही तुला बनवता?
आता तुम्हालाच गोड लागत होता, मग आणली साखर टाकून.
मग एवढं कोणी गोड काय मारायचंय का मला?
बाई, काय वैताग आहे ग. असं असं करीत असते का हो ताई?
नाही नाही, परत बनवून आणा वहिनी मला चहा.
A few moments later.
कसं आहे मग बाकीचं गावाकडे सगळे? आईन ते बरे आहेत का?
सगळं बरं आहे. आणि तू? हे काय आहे, घर सगळं घाण, म्हणून आईने मला पाठवलंय.
मी काय?
सून काय करत नाही, तिला सगळं करायला लाव.
आई असं म्हणलं तुम्हाला?
हा मग.
काय म्हणले आई तुम्हाला आणखीन?
आता तू आपण फरशी पुसायची, भांड्या घासायच्या, हाताने कपडे धुवायचे सगळे, पंखा बिंखा सगळं साफ करायचं. रोज सकाळी 5 वाजता उठत जा जरा फिरत जा खाली.
का हो?
अशा परिस्थितीत काम केल्यावरती चांगलं राहतं, अशी आई बोलली. तुझी काय
माझी काळजी होय आईला.
म्हणून मला पाठवलं इथं.
माझी काळजी घ्यायसाठी पाठवलं होय तुम्हाला आई ना. बरं बरं, काय म्हणलं, वाकून फरशी पुसायची आणि हाताने कपडे धुवायचे.
हा. हा.
अहो, अशा ह्याच्यात थोडा आराम केला पाहिजे.
एक्सरसाइज पण केली पाहिजे ना, तेवढं झालं पाहिजे.
आणि पहाटे 5ला उठायला मला जागाच येत नाही हो सकाळ सकाळ.
मी उठवत जाईल ना.
बरं बरं, चाल मग आपण दोघी फिरायला जात जाऊ सकाळी.
नाही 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 नाही, मला कॉलेजला जायचं असतं.
अहो, वाघ आलेला आहे बाहेर, मला घेतलं खाऊन मग.
मग थोडं इथपर्यंतच फिरत जा ना, जास्त कोण फिरायला लावते.
बरं, जाऊ दे, ठीक. सकाळी बाहेर जाऊन मस्त मोबाईल बघत जाईन, जाऊ दे मरू दे.
चल बाई, आता मी कॉलेजवरून सरळ इकडे आले. लई मला थकवा आलाय, मी जाऊन रेस्ट करते आता.
झोपायचं बाई, मला मदत करता ना थोडी स्वयंपाकाला?
मला आता आराम करायचं, मला नाही माहिती, तू कर जे करायचं ते.